वृत्तीच्या लोकांचाच विरोध करीतो. त्याच्यामधून आपण हे एक पाहूया, तिसरं वचन 3:3, करिंथकरांस पहिले पत्र 3:3, आपण पहिले ते वचन वाचूया. कारण तुम्ही अजूनही दैहिक आहात. ज्या अर्थी तुम्हामध्ये हेवा कलह आहेत, त्या अर्थी तुम्ही दैहिक आहात की नाही व मानवी रीतीप्रमाणे चालता की नाही? कारण जेव्हा एखादा म्हणतो मी पौलाचा आहे, दुसरा म्हणतो मी अपुल्लोसाचा आहे, तेव्हा तुम्ही मानवच आहात की नाही? अपुल्लोस कोण आणि पौल कोण? ज्यांच्याद्वारे तुम्ही विश्वास ठेवला ते सेवक आहेत. ज्याला त्याला प्रभूने दिल्याप्रमाणे ते आहेत. ज्यावेळेस ज्याला त्याला प्रभूने दिल्याप्रमाणे एखादा व्यक्ती आहे याचं विस्मरण होतं लोकांना, त्यावेळेस प्रत्येकजण स्वतःला सिद्ध करायला बघतो आणि त्या क्षणी पवित्र आत्मा त्याच्या जीवनामध्ये नसतो. कारण हे जे आपण पाहिलं 13व्या अध्यायामध्ये, सगळं करतोय, वचन वाचतोय, प्रार्थना करतोय, सगळं करतोय, पण त्याच्या ठाई देवाचा आत्मा नाहीये. भाषण देण्या आणि हे आत्म्याने प्रगट केलेलं असल्या कारणामुळं मी इतक्या धैर्याने हे बोलू शकते की होय, की शौल राजाची जी गोष्ट आहे ती झाली. 13व्या अध्यायामध्ये पहिले 3 वचनांमध्ये ती स्टोरी आहे अशा व्यक्तीची की जो सर्व ज्यावेळेस पवित्र आत्मा त्याच्यावर आला त्यावेळेस सगळ्यांना कळालं की तो संदेश देऊ लागला, भाषा बोलू लागला, रोग्यांना बरं करू लागला, सगळं झालं. पण ज्यावेळेस पवित्र आत्मा त्याच्यामध्ये निघून गेला, का निघून गेला? कारण व्यक्तीच्या स्वतःच्या स्वभावामुळे. दैहिक स्वभाव ज्यावेळेस आड येतो त्यावेळेस जिवंत देवाचं सामर्थ्य त्या व्यक्तीमधून नाहीसं होतं. कारण देव कधीच कुठल्या घाणीच्या ठिकाणी राहत नाही, ना तो राहील, ना कधी तो राहिला आहे. त्यासाठी मी काय पण केलं तरी पवित्र आत्मा मला सोडणार नाही, सोडणार नाही. ही फसगत कुणीच आपल्या अंतःकरणाची करून घेऊ नये. कारण ज्याच्या ठाई प्रीती नसली, म्हणजे ज्याच्या ठाई स्वतः जिवंत देव नाहीये, तर त्याला काहीच लाभ नाही. आणि ज्यावेळेस शौल राजाला आपण, मी पण पुन्हा पुन्हा ह्यासाठीच हे सांगते, कारण ही देवापासून प्राप्त झालेलं आहे. कारण इतकं मी ह्या गोष्टी ऐकल्या ऐकल्या ऐकल्या, त्यासाठी मी देवावर थांबून राहिले की देवा ह्याचं नक्की प्रगटीकरण तरी काय आहे? प्रीती तू आहे, तर ह्याचं आम्ही दैहिकरित्या कशाला हे करतोय?
आणि जिवंत देव तो जिवंत आहे, तो स्वतःच्या वचनाचा उलगडा तो स्वतः करतो. आणि परमेश्वर करो की ह्या युगात व येणाऱ्या प्रत्येक युगात जिवंत देवाच्या आत्म्याने भरलेले, जिवंत देवाच्या आत्म्याच्या सामर्थ्याने व गौरवाने जगणारे लोक परमेश्वर व या भूतलावर उदयास आणो व त्यांना या भूतलावर प्रस्थापित करो प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात. त्याचबरोबर आम्ही ख्रिस्ताची मंडळी या नात्याने आम्ही दैहिक बुद्धीने चालणार नाही, तर पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याच्या प्रेरणेने चालणारे लोक परमेश्वर आपल्याला बनवो, ह्यासाठी की त्याचं गौरव या भूतलावर मंडळींच्या द्वारे प्रगट व्हावं. दैवी ज्ञान व दैवी बुद्धी, दैवी सामर्थ्य परमेश्वराने त्याच्या लोकांद्वारे, आपल्या प्रत्येकाच्या द्वारे डिस्प्ले करावं या भूतलावर की त्याचा वरदहस्त काय आहे आणि जे वचनाचं रॉ पॉवर आहे ते प्रगट करावं. म्हणून यावेळेस आपण प्रार्थना करूया व देवाचे आभार मानू. हालेलुया. हे परमेश्वरा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तू जो अद्भुत सेनाधीश परमेश्वर, त्या तुझं उपकार स्मरण या भूतलावर सर्वदा करण्यात येवो. प्रभू परमेश्वरा धन्यवाद, तू ज्याला ज्याला निवडला आहेस व नियुक्त केलंयस तुझ्या राज्याच्या वाढीसाठी, तुझ्या राज्यामध्ये प्रवेश करण्यासाठी ज्याला ज्याला तू नियुक्त केला आहेस त्या प्रत्येकांवर तुझी विशेष मेहर नजर ठेवणाऱ्या देवा तुझे धन्यवाद. प्रभू परमेश्वरा, आम्हा प्रत्येकाला जी आम्ही तुझी मंडळी आहोत, आम्हाला तुझ्यामध्ये राखणारा तू प्रभू आहेस. आम्ही प्रत्येकाने जर तरची भाषा नाही करायला, आम्ही कुणीच करू नये की जर कळत न कळत केलेले पाप अशी श्रापित शब्द आम्ही कधीच काढू नये, कारण आम्हाला माहीत असतं जेव्हा आम्ही चांगल्या गोष्टी करतो.